नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज अमरावती जिल्ह्यातील विधानसभेचे निकाल लागलेले आहेत आणि धक्कादायक निकाल लागलेले आहेत. अशातच ऐतिहासिक निकाल हा MELGHAT मतदारसंघाचा लागलेला आहे आणि केवलराम काळे एक लाख सात हजार मतांनी निवडून आले आणि हा पहिला निकाल आहे की आतापर्यंतच्या निवडणुकीत इतक्या मोठ्या प्रमाणात जे विजयी झाले आहे आणि एक लाख सात हजाराची ज्यांनी लीड घेतली आहे ते केवलराम काळे आहेत. आणि आज भाजपची खूप मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात जीत झालेली आहे. अशातच काही सात उमेदवार जवळपास भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. अशाच आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जुळलेले आहेत. आपल्यासोबत जो उपसरपंच आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अतुल वाघ या संदर्भात आपल्यासोबत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय वाटते, एवढा मोठा निकाल झाला आणि ऐतिहासिक निकाल लागला?
महायुती आणि भाजपाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय केवलरामजी काळे जेव्हा उमेदवारी दाखल केली तेव्हाच क्लिअर झालं होतं की केवलरामजी हे भरघोस मतांना निवडून येतील, कारण त्यांचा स्वभाव आणि त्याले या अगोदर राहिलेले त्यांनी पाच वर्ष केलेला आमदारकीच्या काळात केलेले कामं त्यांची पावती म्हणून हे अगोदरच लोकांनी सांगितलं की तुम्ही उभे राहा, फक्त तुम्ही उभेच राहिले का तुम्ही निवडून आले. त्याचीच आज परिस्थिती म्हणून आज एक लाख सात हजार आठशे काही मतांनी त्यांनी विजय प्राप्त केला. यासाठी गावातील प्रत्येक समाज घटकातील प्रत्येक लोकांनी त्यांना सहकार्य केले. त्याशिवाय एवढा विजय हा मिळवणे हा कोणासाठी शक्य नाही. मला तर असं वाटतं की महाराष्ट्रात सर्वात जास्त मतांनी विजय जो झाला असेल तो केवलरामजी काळेचाच असेल. यासाठी जे सहकार्य केलं सर्व गावातील सर्व लोकांनी, प्रत्येक मेळघाटातील प्रत्येक लोकांनी, त्यासाठी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
या निवडणुकीमुळे असं वाटत नाही का तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये युतीचे सरकार बसत आहे आणि अमरावती जिल्ह्यात सात उमेदवार निवडून आले आणि यामध्ये लाडकी बहीणचा फॅक्टर कसा आहे?
बरोबर आहे, हे तुम्ही जे विचारत आहे हे एकदम शंभर टक्के बरोबर आहे. यासाठी जे सन्माननीय आपले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो लाडली बहिणांसाठी जो पंधराशे रुपये महिना जो सुरू केलेला होता, त्यापासून जे जे महिलांना सहकार्य झाले, गोरगरीब महिलांना सहकार्य झाले, त्यांच्या मनात जे सहानुभूती तयार झाली, याचा खरोखर फायदा बीजेपीला यावेळेस झालेला आहे.
अचलपूर मतदारसंघात सुद्धा नौका उमेदवार प्रवीण तायडे हा निवडून आलेला आहे आणि बच्चू कडू, धुरंधर बच्चू कडू जे महा महा ते नवीन सत्ता स्थापन करण्यासाठी त्यांच्यावाले आमदारांची आवश्यकता लागली, माझ्याशिवाय होणार नाही असे ते बोलले होते आणि आज तेच पडले. काय सांगाल या संदर्भात?
काय असते, हवेत गोळीबार करणं याला काही अर्थ नाही. जे सत्य आहे ते स्वीकारावेच लागेल, का की जेव्हा पाहिले भरून जाते तेव्हा सांडतच असते. त्यामुळे त्यांनी जे सांगितलं, त्यांनी जे केलं, त्यांचे जे पाच वर्षातील किंवा त्या वीस वर्षातील त्यांनी जे काम केले आहे, त्यांना जे त्यांची ते आज त्यांना ते पावती मिळाली. एक नौका उमेदवार वास्तविकता त्यांचे काही एवढे कामं पण झाले नाही, परंतु लोकांना त्यांनी केलेल्या अपमान किंवा लोकांना जे अपमानास्पद वागणूक दिली किंवा लोकांना जे कामं झाले नाहीत त्यांच्या परिस्थिती म्हणून आज लोकांनी त्यांना पदापासून हिरावून घेतलेला आहे.
आपल्यासोबत भाजप नेते आणि पथ्रोट येथील नेते भाजपचे जानरावजी हागे हे सुद्धा आपल्यासोबत, त्यांची आपण प्रतिक्रिया करत आहे. आज ऐतिहासिक निकाल लागलेला आहे आणि आपण पाहिला नसेल, आपण निवडणूक आले पाहिल्या आहेत, मात्र इतक्या मतांनी निवडून येणार आहे एकमेव उमेदवार ठरला, काय सांगाल या संदर्भात?
या संदर्भात मी हेच सांगणार आहे तुम्हाला की आज मोदीजीचं काम लोकांना पसंत आहे, त्याच्यामुळे देवेंद्रजीचं काम पसंत आहे. दुसरी गोष्ट, लाडकी बहिणा तर आहेच, परंतु मोदीजीचा नारा ये कहेंगे रहेंगे तो सेफ रहेंगे या- याचाही बराचसा सपोर्ट झाला आहे. आ- हे वातावरण जे तयार झालं, ऑटोमॅटिक तयार झालं आहे. कोण मतदार आले असं ओढून नाही आणलं ना, त्याच्या घरी बोलायला जावं लागलं नाही. आपण म्हणून स्वयंपूर्तीनं सर्वांनी मतदार केलं आहे. हे इथंच नाही केलं आहे, पूर्ण महाराष्ट्रात केलं आहे, म्हणून हा इतका मोठा फरक पडला आहे. आजपर्यंत असा रेकॉर्ड तोड इलेक्शन झालंच नाही.
बाकी मतदारसंघात थोड्या थोड्या फरकाने सीटा पडलेल्या आहेत, आल्या आहेत, मात्र या विधानसभेत आपल्या MELGHAT विधानसभेमध्ये एक लाख सात हजारांनी निवडून आल्या. यामध्ये पसंती म्हणून जो उमेदवार होता आपल्याला, तो लोकांची पसंती होता, ते पण झालाय.
लोकांची पसंती तर होतीच, परंतु हा जो मतदारसंघ आहे पहिलेपासून बीजेपीचा आहे. हा बीजेपीच्या मतदारसंघात दोन वेळा बीजेपीचा आमदार निवडून आलेला आहे. फक्त आता मागच्या वेळेसच एक वेळा आमदार केला पडला होता, त्याच्यानंतर हा पक्का मतदारसंघ बीजेपीचा असल्यामुळे हा जो प्लेन एरिया आहे हा त्याच्यापेक्षा पक्का आहे बीजेपीचा, त्याच्यामुळे हा फरक पडलेला आहे.
MELGHAT विधानसभा क्षेत्राचे केवलरामजी काळे यांची विजयाची रॅली आणि मोठी भव्य मिरवणूक पथ्रोट गावामध्ये निघत आहेत. आज कार्यकर्ते जुळलेले आहेत आणि मोठ्या संख्येने उत्साहात कार्यकर्ते जुळले आहेत. आपल्यासोबत ज्यांनी खूप मेहनत घेतली आपल्यासोबत अजयजी दुबे हे सुद्धा जुळले आहेत, त्यांची आपण हे प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय इतका मोठा ऐतिहासिक निकाल लागलाय, काय सांगाल?
ऐतिहासिक निकाल लगने का कारण यह है कि जो भाजपा सरकार और मोदी जी जो कर रहे हैं देश के लिए, वो जनता को पसंद आ रहा है और अब सभी पार्टियों का विनाश के कगार की ओर दौड़ रहे हैं. जैसा कि आपने देखा ही होगा, अभी अचलपुर में आज तक के जो नहीं हुआ है बीस साल से, वो भी आज सीट एकदम औंधे मुंह गिर पड़ी है. तो वो हिसाब से अभी और उसमें लाडली बहना का सब चमत्कार है. लाडली बहना का सबसे ज्यादा आभार मानूंगा कि उन्होंने सबसे ज्यादा बीजेपी को पसंद किया है और उसमें खास करके देवेंद्र जी का नेतृत्व और ऊपर तो मोदी जी बैठे ही है. बाकी सबसे यही है, जय श्री राम, जय श्री राम.
MELGHAT मतदारसंघाचे जे आमदार आहे केवलरामजी काळे यांचा ऐतिहासिक निकाल लागलेला आहे आणि एक लाख सात हजार मतांनी निवडून आले आणि त्यांचा विजयाचा वाटा त्यामध्ये सुनीलभाऊ वशे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष यांनी सुद्धा
अरे बाबा, आवाज नाही येते. परत एकदा जोरात बोलायचंय, श्रीपती रामचंद्र की.
सुद्धा गौरव करतो.
अर्धाला आता.
धक्कादायक निकाल आहे, धक्कादायक निकाल आणि त्यांनी
आणि जशी भेट वाजल तशी उडी मारायची कमान.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात या महायुतीला मोठ्या प्रमाणावर विजय प्राप्त झालेला आहे. सर्वप्रथम या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सोबतच अमरावती जिल्ह्यात सात पैकी सात विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारला जो जनतेनं कौल दिला आहे त्याबद्दल याही अमरावती जिल्ह्यातल्या तमाम जनतेचा या ठिकाणी आभार मानतो. आणि अचलपूर असो, आमचा मेळघाट असो, या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याला जनतेनं निवडून दिलं आणि जनतेची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
काय फॅक्टर तुम्हाला लाडकी बहीणचा फॅक्टर तुम्हाला का निवडून दिला?
नक्की नक्की ज्याही योजना महायुतीच्या मागील अडीच वर्षाच्या कालखंडात शासनानं राबविल्या त्या सर्व योजनांचा या ठिकाणी फायदा झालेला आहे आणि त्या सर्व योजना जनहिताच्या होत्या, सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या होत्या.
अचलपूर मतदारसंघात एकदम नवका उमेदवार आणि दिग्गज नेता जो बच्चू कडू आहे तो सरकार स्थापन करण्याच्या गोष्टी चालू होत्या, मात्र त्यांनाही पराभूत केला. काय सांगाल त्या अचलपूर मतदारसंघात?
भारतीय जनता पार्टी नेहमी सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देते आणि त्याच माध्यमातून प्रवीण तायडेला त्या ठिकाणी संधी दिल्या गेली आणि जनतेनं मोठ्या प्रमाणावर जो वीस वर्षाचा जो वनवास होता त्या मतदारसंघाचा तो संपवलेला आहे. आणि गेल्या वीस वर्षाच्या काळात जे फक्त आणि फक्त राजकारण त्या मतदारसंघात झालं त्याला कुठेतरी या सामान्य जनतेनं या ठिकाणी छेद दिलेला आहे.
मेळघाट मतदारसंघामध्ये सर्वात जास्त वलय आज भारतीय जनता पार्टीला दिसून आला आहे आणि जे प्रहारचे राजकुमार पटेल हे तिसऱ्या नंबरवर गेलेले आहेत. महाविकास आघाडीचे घटक पक्ष हेमंत चिमोटे दुसऱ्या नंबरवर आहे आणि सारा कौल जास्तीत जास्त मतदारांनी बीजेपीवर दाखल केलेला आहे.
मेळघाटच्या जनतेचे नेहमी मी आभार मानतो. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पण नवनीत राणा यांना भरघोस मतं या ठिकाणी मेळघाटच्या जनतेनं दिले होते आणि मेळघाटचं नवनीत राणा आणि भारतीय जनता पार्टीवर असलेलं प्रेम या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे. त्याच माध्यमातून त्यांनी एक लाखाच्या वरून मताधिक्यानं केवलरामजी काळे यांना या ठिकाणी विजयी केलेला आहे. नक्कीच एक सर्वसामान्य कार्यकर्ता केवलरामजीच्या माध्यमातून, केवलरामजीच्या नावानं या ठिकाणी या मेळघाटच्या जनतेला खऱ्या अर्थानं सेवा देणार आहे पुढील काळात.
माजी जिल्हा परिषद दीपक उईके काय
आज अचलपूरची जरी सीट आली आहे आणि आपल्या अमरावती जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी सीट आल्या आहेत, पण आमचे आमदार आजही सुधीर भाऊ आहेत आणि सुधीर भाऊ राहतील.
भाऊ भाऊ संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज महायुतीचा झेंडा रोवला गेला आणि एकमेव सीट महाविकास आघाडीची आली आहे.
आणि आज इथं आज आमचे
संपूर्ण जिल्ह्यामध्ये भगवामय झालेला आहे आणि युतीची सरकार आहे. काय
नक्कीच नक्कीच या ठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रात हिंदुत्व हे मनामनात जागृत झालेलं आहे आणि त्याच माध्यमातून सर्व ही जी जनजागृती झाली आहे, खऱ्या अर्थानं जो लोकसभेच्या निवडणुकीत त्या राजकमल चौकात जे काही झालं, जे काही अश्लील कृत्य, अश्लील चाळे त्या ठिकाणी.
झाले त्याला प्रत्युत्तर या ठिकाणी दिलं आहे आणि निश्चितच लाडक्या बहिणीच्या माध्यमातून असो की आमचे लाडके भाऊ असो, या ज्या योजना महाराष्ट्रात या महायुतीच्या सरकारनं गेल्या अडीच वर्षात राबवल्या त्याचा निश्चितच फायदा महायुतीला या ठिकाणी झालेला आहे.
अहो, एक महत्वाचा विषय आहे की संवेदनशील विषय आहे, ज्या उमेदवारीवर आपला दावा होता आणि कुठेतरी आपली तिकीट कटली, मात्र नाराज न होता तुम्ही भारतीय जनता पार्टी बटन ज्यांना कटून यामध्ये तुम्ही बसले नाही आणि ते तिकीट मिळून राहिले.
मी मी भारतीय जनता पार्टीचा गेल्या पस्तीस वर्षापासूनचा एक प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्ता आहो आणि भारतीय जनता पार्टीनं मला खूप काही दिलेलं आहे. त्यामुळं यावेळी नाही पुढल्या वेळी नक्कीच भारतीय जनता पार्टी माझ्यावर एक दिवस म्हणजे माझं माझ्यावर प्रेम आहेच भारतीय जनता पार्टीचं, परंतु हा जो निर्णय झाला आहे हा पक्षहिताच्या दृष्टीनं पक्षश्रेष्ठींनी आमच्या वरिष्ठांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, चंद्रशेखरजी बावनकुळे असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बोंडे साहेब असतील किंवा नवनीतजी राणा असतील, या सर्वांनी घेतलेला हा निर्णय आहे आणि निश्चितच तो या त्यांचा जो निर्णय आहे तो आज पूर्ण म्हणजे यशस्वी झालेला आहे.
कदाचित बुंदेल्यानं सीट मागे घेतली असती तर एक सीट महायुतीची अजून वाढली असती.
ते तर सांगता येणार नाही, परंतु अशा परिस्थितीत जो राजकीय समीकरणं जी घडत असतात वेळेनुसार, ती जशी वेळ आली तशी ते घडत असतात, त्यामुळं त्यावर भाष्य करणं बरोबर.
जय श्रीराम. आपल्यासोबत भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर भाऊ रशे यांनी रोखठोक प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि आज जो मेळघाटमध्ये जो निकाल लागलेला आहे, केवलराम काळे यांचा ऐतिहासिक निकाल लागलेला आहे आणि भूतो ना भविष्यती अशा मतदारसंघातून मेळघाटमधून आज एक एकमेव असा उमेदवार आहे जो केवलरामजी काळे या इतक्या मोठ्या भरघोस मतांनी निवडून आला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक निकाल मेळघाट मतदारसंघाचा लागलेला आहे.
कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ सात सहा सात पाच तीन चार एक तीन सात.